शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे चंदनवाडी शिवसेना शाखा, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि सिव्हिल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने विकलांग व्यक्तींचे वैद्यकीय तपासणी करून प्रमाणपत्र देण्यात आले. ज्यांचे प्रमाणपत्र संपले होते त्यांचं नूतनीकरण करून देण्यात आलेलं आहे. मूकबधीर, मतिमंद, ऑर्थोपॅडिक्स, पार्शल अंध या सगळ्यांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आला असून एक दिवसाचं शिबिर या ठिकाणी चंदनवाडी शिवसेना शाखेमध्ये आयोजित करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमाच्या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख प्रदीप शिंदे, विभाग प्रमुख जिवाजी कदम, चंदनवाडी शाखा प्रमुख तानाजी कदम, राम काळे, उपशहर प्रमुख वसंत गवाळे, चंदनवाडी रायगड गल्ली शाखा प्रमुख ज्ञानेश्वर बागवे, गणेशवाडी शाखा प्रमुख धोंडूराम मोरे, शाखा प्रमुख भास्कर शिर्के, संजय भोसले, अभिजित कदम, मनोज गुप्ता, ज्ञानेश्वर भागवे, लक्ष्मण काळे, धोंडीराम मोरे, हरिश्चंद्र काळे, अभिजित कदम, तुकाराम चव्हाण, निलेश पष्टे यांचं यामध्ये मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. शिवसैनिक तसेच सर्व उपविभाग प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, सर्व शिवसैनिक इत्यादी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन शिवसेना चंदनवाडी शाखेचे शाखा प्रमुख तानाजी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेलं होतं. उपस्थितांचं प्रमाणपत्र काढून झाल्यानंतर मान्यवरांच्या हस्ते दिव्यांग बांधवांना हे प्रमाणपत्र देखील देण्यात आलं. परिसरातील शेकडोहून अधिक दिव्यांग बांधवांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे. अशा प्रकारे सामाजिक कार्य राबवित शिवसेना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा 13वा स्मृतिदिन या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे.
आजचा जो हा कार्यक्रम आहे हा आपण धर्मवीर आनंद दिघे साहेब आणखीन शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा आपण आयोजित केलेला आहे. 1999 साली दिघेसाहेब असताना हा दिघेसाहेबांचा आवडता कार्यक्रम होता आणि त्यावेळेला आपण तो मराठा समाज हॉल या हॉलमध्ये आपण आयोजित केला होता. आणि त्याच्यानंतर मला वाटतं 20-25 वर्षांनी हा आपण इथे चंदनवाडी शिवसेना शाखा आणि सिव्हिल हॉस्पिटल यांच्या माध्यमातून हा आपण आयोजित केलेला आहे. आज ठाणे जिल्ह्यामध्ये हे जे सर्टिफिकेट मिळतं, सिव्हिलला फक्त एक वार असतो बुधवार, आणि त्या बुधवारीच ते सर्टिफिकेट त्याची तपासणी करून त्याला दिलं जातं पेशंटला. तर पेशंटचे आणि पाल्याचे खूप हाल होतात, हे त्यावेळेला दिघेसाहेबांना पण लक्षात आलेलं. आणि दिघेसाहेबांनी त्यावेळेला मला चर्चेमध्ये असं सांगितलं की प्रदीप, आपण असा काहीतरी वेगळा आगळा वेगळा कार्यक्रम करू की जेणेकरून अपंगांसाठी जे हँडिकॅप आहेत की त्यांना जो त्रास होतो तो त्याचा त्रास वाचवण्यासाठी आपण असा आगळा वेगळा कार्यक्रम करू. आणि ती कल्पना डोक्यात ठेवून दिघे साहेबांची आठवण म्हणून हा कार्यक्रम आम्ही शिवसेना चंदनवाडी शाखेतर्फे आयोजित केलेला आहे.
आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या 13व्या स्मृतिदिनानिमित्त हा कार्यक्रम खरं तर जिल्हाप्रमुख केदार दिघे साहेब, उपजिल्हा प्रमुख प्रदीपजी शिंदे साहेब आणि एकंदरीत चंदनवाडी शाखा आयोजित या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपणाला कल्पना आहे, आरोग्य सेवा ही ईश्वर सेवा आहे, त्यापेक्षाही पुढे जाऊन अपंग सेवा ही ईश्वराची महासेवा आहे. आपण पाहतो अपंगांच्या टक्केवारीसाठी आपल्याला 30% मिळतं, 25% मिळतं, 50% मिळतं. त्याच्यासाठी फार गर्दी असते, फार लाईन असते आणि ते लाईन वाचावी, त्यांचं तिथपर्यंत सिव्हिलपर्यंत जाण्याचं एक वेळ वाचावी आणि त्वरित हे सर्टिफिकेट मिळावं म्हणून डॉक्टर आमच्याबरोबर, म्हणजे डॉक्टर आमच्या दारी, अपंग सर्टिफिकेट शाखेच्या दारी, असा एक आम्ही उपक्रम चालू केलेला आहे. आणि अपंगांचं या ठिकाणी आलेल्या सर्व अपंगांचा आम्ही शाखेच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो, त्यांच्या पाल्यांचा धन्यवाद देतो आणि एकंदरीत आपण सर्व पत्रकार आणि डॉक्टरांचाही आम्ही आभार मानतो.
माझं नाव नितीन नवनाथ जगदाळे. मी शिवक्रांती दिव्यांग सेनेचा अध्यक्ष आहे ठाणा शहर. आणि हे ठाण्यामध्ये आपले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने चालू केले आहे. काही दिव्यांगांचे दिव्यांग सर्टिफिकेट नाही आहे, UID नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही यांनी चांगलं शिबिर उपक्रम चांगला चालू केला आहे. ज्या दिव्यांगांना सिव्हिल हॉस्पिटलला 12-12 तास उभं राहायचं, ते इथं बसून बसून भेटते सर्टिफिकेट.